नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये महाराष्ट्रात काय बदल झाला आहे, यामध्ये वाशिम असेल, मलकापूर असेल, हिंगोली असेल, त्याचबरोबर कानेगाव असेल, त्याचबरोबर सटाणा असेल, नाशिक असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, ही महत्त्वाची सोयाबीनची शहरं आहे. कारंजा असेल, दुधनी असेल, मलकापूर असेल, या ठिकाणी बाजारभावामध्ये आजच्या मितीला काय परिस्थिती आहे. जालनामध्ये आज सर्वाधिक बाजारभाव सहा हजार सातशे ते सहा हजार आठशे रुपयेपर्यंत आहे. सरासरी दर महाराष्ट्रामध्ये साठ ते अडुसष्ट रुपये. अत्यंत कमी दर असल्याने शेतकरी वर्ग नाराज आहे. सरासरी दर सरकारने जो जाहीर केलेला आहे सात तीनशे सात चारशे आहे, त्याच्या आसपाससुद्धा दर नसल्याने शेतकऱ्यांमध्ये, तूर उत्पादक शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात चिंतेची परिस्थिती आता तयार झाली आहे. खर्च सोडवणे महाग झाले आहे. सरकारने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. पहिलं मार्केट जे आहे अकोला मार्केट, तेराशे क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सहाशे पन्नास रुपये. अकोला शहरातील टॉप क्वालिटी आजचा तूर बाजारभाव सरासरी दर साठ ते सहासष्ट पॉईंट पाच रुपये अकोला या शहरामधील आजचा तुरीचा बाजारभाव. अमरावती मार्केट एकोणतीसशे एक्केचाळीस क्विंटल अवकल्ले सहा हजार शंभर ते सहा हजार पाचशे नव्वद रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती शहरामध्ये सरासरी दर एकसष्ट ते पासष्ट पॉईंट नऊ रुपये मार्केट रेट आहे. हिंगणघाट सहाशे त्र्याण्णव क्विंटल अवकल्ले पाच हजार आठशे ते सहा हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट शहरामध्ये अडुसष्ट ते सहासष्ट पॉईंट आठ रुपये हिंगणघाट या शहरामध्ये आपल्याला बाजारभाव दिसत आहे. मलकापूर पंचवीसशे पस्तीस क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सहाशे एकाहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मलकापूर शहरामध्ये सरासरी दर साठ रुपये ते सहासष्ट पॉईंट सात रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट JalanaMarket चारशे नव्वद क्विंटल अवकल्ले सहा हजार ते सहा हजार सातशे दहा रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. JalanaMarket सरासरी दर साठ ते सदुसष्ट रुपये आपल्याला पाहायला मिळत आहे. नागपूर मार्केट सातशे सत्तर क्विंटल अवकल्ले तीनशे ते सहा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर तीस रुपये ते सहासष्ट पॉईंट पाच रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणचा पैठण सहा हजार तीनशे छप्पन, मानोरा सहा हजार तीनशे, अकोला सहा हजार सहाशे, मालेगाव सहा पाच हजार सातशे, चिखली सहा हजार दोनशे, नागपूर सहा पाचशे ते सहा सहाशे, हिंगणघाट सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा बाजारभाव. त्याचप्रमाणे अमळनेर पाच हजार नऊशे, मूर्तिजापूर सहा हजार चारशे, मलकापूर सहा हजार सहाशे, शिरू शिरपूर पाच हजार तीनशे, लोणार सहा हजार तीनशे, नांदगाव सहा हजार शंभर, औरस शेजारी सहा हजार चारशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. मंगळूरपीर सहा दोनशे सत्तर, काटोल सहा दोनशे, गेवराई सहा हजार पाचशे, औरस शेजानी सहा हजार सातशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे महत्त्वाचे तूर मार्केट रेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.